अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा. मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काषायवस्त्रं शरणं प्रपद्ये. धृतराष्ट्रकमालिका कौपीनोजी शास्त्रमुखत्रिश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं माभकारक. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य, नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य, नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जय आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा. मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुण सद्गुरुतं नमामि. काषायवस्त्रं शरणं प्रपद्ये. धृतराष्ट्रमालिका कौपीनोजी शास्त्रमुखत्रिशं नित्यं हि स्वावदंशय श्री हरे दत्तात्रय शरणं मा भवार्क. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य, नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य, नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. जय जय जी जगतपाळका जगतपते वैकुंठ नायका जगत सृजका यदुकुल टिळका भक्तसखा तू होसी. निखिल जीवना निर्विकारा विवेकरत्न वैरागरा शुद्ध सत्वगुण गंभीरा रुक्मिणी वरदा दीनबंधू. हे कृपा नवा पंढरीनाथा पुढे बोलवे भक्तिसार ग्रंथा. मागील अध्यायी अनाथनाथा जन्म चौरंगीचा करविला करविला परी त्याचे कथन राहिले ते ग्रंथी लेखन. आता करवी जगज्जीवन पुरे वैखरी वै बैसुनिया. तरी गताध्यायी सपत्न माता लोटली तिथे कामसरिता परी कृष्णागर प्राज्ञिक सुता बळीची नेले पाचारुणी. करुणी जननीचा धिक्कारू सदना गेला होता कृष्णा घरू. एरी सखी जीवा पारू पाचारिली होती की ते सांगूनी सकल वृत्तांत प्राणघाताशी झाली होती उदित.
परिती सखी प्रज्ञावंत देत मसलते तियेसी. म्हणे बाई ओ भुजावंती, ईश्वर करणी प्रारब्ध गती, जैसे असेल तैसी फुर्ती घडून येईल भिवू नको. परी तू ते सांगेन हित काही तैसेची धरुणी जीवी, नको कष्ट मानू आपुले देही. शयन शयनी करी आता शयन शयनी केल्या पूर्ण, राव येईल पारधी होऊन आल्या सेवील तुझे सदन, परी तू उठू नको की. मग तो राव पुसेल तुते तव तू सोंगस दावी शोक कुलित कुलते रुदन करुनी वदे रायते प्राणरहित होई मी. आता काय ठेवणी प्राण झाली नाही अब्रू रक्षण. ऐसे बोलता राव वचन पुढे तुझसी पुसेल. पुसता वदे की प्रांजळवंत कृष्णागर तुमचा सुत कामुक होनी मम सदनात स्पर्शावया धावला धावला परियत्ने करून बळे दिदला मागे लुटून. ऐसे होता अनुचित प्राण कैसा ठेवू महाराजा. ऐशा परी आराधुनी युक्ती क्रोध उपजवी रायचित्ती क्रोधवश झाली राव नृपती कलय मुला सुरील की. मग तो कदा न म्हणे सुत तोरे करील प्राणरहित. मग तू सदनी आनंद भरित सुख लाभते सेविका. अंगी विषतरूचा कोंब सांग खुरुनी टाकिल्याने मार्ग. मग त्या विषाचा शरीर लाग कोठून होईल जननी. आधी ठेचल्या उरगमुख मग कैसे मिरवेल विष दुःख. कंटकी धरिला वृश्चिक वेदने ते मिरवेना. किवनी असता धूम्रागार वरी सांडावे लगबगे नीर. मग धाव सदना पार घेत नाही जननी. तरी कृष्णागराचा वसवसा तव हृदयी मिरवे सोबाळ फासा. तरी राया सांगुनी ऐशा लेशा दुःख सरिता लोटवी. तरी त्या उदकाचा आधी वळण दुःख सरिते बांधावे बंधन बंधन बांधिल्या संजीवपणे. सुखे पुढे मिरवी का ऐसी सांगून ती युवती गेली आपल्या सदना प्रती. एरीकडे भुजावंती कनकमंचकी पहुडली. ते जुनी अन्नोदक स्नान कैचे शृंगार कुंकुमलेन सर्व उपचार ते तेजून विन्मुखतई पहुडली. तोईर कोडे शशांगर पारधी खेळून कानन भर. चिंताब्जीची फोडून लहर सदना तदा जात असे. नाना गजरे यंत्रस्थित चमू अब्दीचा लोट लोटीत क्षेत्रपाती पूर्ण भरित चमू तोय तेद्वा. यावरी रावत पूर्ण ज्ञानी संचार करी आपुले सदनी. दृष्टीसमोर न देखिता राणी परिचारिके विचारितेसे. म्हणे कोठे आहे भुजावंती सन्मुख कान आली पारधी प्रती. आजी चुकुर होनी चित्ती निंबलो ना नातळली ते. राय ते बोलती परिचारिका ही महाराजा सद्युते का आजी राणी कवन दुःखा दुखावली कळेना. ते निकरुणी शयना पाठी निजली आहे हो निकष्टी होताची शब्द कर्णपोटी सदना माझी संचरला. तो ती मंचकी भुजावंती रावती कोणी बोले युक्ती. म्हणे काहो कवन अर्थी शयन केले जीव लगे. परितई उत्तरा न देती काहीच न बोले रायाप्रती. जीवन आणूनी नेत्रपाती अश्रू ढाळी ढळढळा. ते पाहुणे राव दयाळ चित्ती दाटला मोहे केवळ मंचकी बैसे होता वेळ हृदय धरी कांते ते अश्रुधारा नेत्रपाती राव पुसी सोये हस्ती चुंबन घेऊन लालन नीती अंकावरी बैसवितसे. अंकी बैसवणी स्वदार रत्न हे मजडावया करी यत्न राव कोंदणी हटक प्रयत्न अर्थरत्ना जोडीतसे. मने सुख सरिते कोटून भेदले गडोळ चित्ती दुःख घराचा वर्ष अमित कोणी केला तो सांग. मी राव महीचा भूप मी बोलणारा दर्प सर्प ऐशा व्याघ्राचा करुणी लोप दिदले माप दुःखाचे. तरी ती कवन पुरुष नारी तू ते अन्य झाली भारी तरी माते बोलून वैखरी निमित्त मात्र दाविका. अगे सहज दिठवा होते दाविन त्याते अर्क सुत या बोलाची सहज भ्रांत मानू नको जीव लगा. अगे प्रिये तू माते अससी कोणे गांजीला उद्देशी हरी बाळा ते या जंबूकलेशी दुःख तरी मिरवेना. अगे मशकाचे नि पाडा धडके उतरे गिरीचा कडा की राम रक्षे भूत वाडा रक्षणीया बैसतसे. ते तू माझी पट्टराने कोण घालू शकेत काचनी नामदर्शवी प्रांजळपणी मग उर्वी न ठेवी तया ते. ऐसे ऐकता राव वचन हृदय तोषले अर्थार्थी सघन म्हणे महाराजा तव नंदन भ्रष्टबुद्धी व्यापिला. आपण गेल्या पारदिशी एकांत पाहुणी मम उद्देशी येथे येऊन स्मरलेशी हस्त माझा धरिला धरिला परी निर्दयवंते कामी ओढीता झाला हस्त म्हणे चालावे एकांतात सुख संवाद भोगावा. मग म्या पाहुणी कामी वृत्ती हात हसडून घेतला निगोती भयार्थ म्हणून आपुले चित्ती सदना माझी पावले पळता कोणी झाली अवस्था उलथून पडले मैवरती परिम्या धरून तशीची शक्ती आडकावड पै केले. मग तो छल बलत्वहीन होऊनी पाहे आपुले सदन तस्मात आता आपुला प्राण ठेवीत नाही महाराजा. भलतैसी या गरळात घेऊन करीन प्राणमुक्त परिधैर्य वरीले तुम्हा करता तुमचा मुखेंद्रू पहावा. मज वाटले पारदीचे कानन अति तीव्र कर्कश भयान त्यातून तुम्ही जिवंतपणे कैसे याल वाटले ऐसे परी धुसधुशीत. संचार होता हृदयात म्हणून महाराजा येथपर्यंत प्राणदेही रक्षिले. आता याची बोला पाटी मी चकोर देही चंचुपुटी तव न आन नेदुसे जीवन शेवटी लक्ष्मी तुष्ट झाले असे. ऐसे बोलता भुजावंती परम क्रोधावला नृपती परिक्रोध नवी क्षिती वडवानलशी पेटला. वड वानल तरी कैसा शिखा मिरवी अंबारलेशा सुतरत्ना लागी कैसा ग्रासू पाहे क्षणात. मग तैसाची येऊनी सदना बाहे आरक्त नेत्री भवता पाहे, म्हणे कोणी ये तरी येथे आहे, पुढे यावे माझी या. तव ते भृत्य धावते, ती भृत्य नव्हे ते कृतांत दिसती. राववरुनी क्रोध रीती स्वतः त्या ते लोटीतसे. म्हणे भृत्य हो याची पावली, जाऊन मम सुताची करा होळी, अथवा बंधन करुनी हस्तवेली खंडोनिया टाकाव्या. ऐसे बोले नृपनाथ दूत धावती वाताकृत सदन वेडूनी राजसुत मृत्युमही नेलासे. परिती सेवक ज्ञान खानी पुन्हा जाती राजांगणी, म्हणती महाराजा मृत्यू भवनी कृष्णा गुरु पैनेला. राव क्रोधी तया पाहत म्हणे हस्तापादा ते करा खंडित. पुन्हा येऊन सांगत धावधावनी राया ते. तरी रायाच्या कोपानळ कदा न होय शीतळ, पुन्हा पाहुणी दूत मेळ तिचा आज्ञा आज्ञापी. परी ते भृत्य देहस्थिती म्हणते हा स्वामी राजसुत, यासी बदिता काय अनर्थ कैसा होईल कळेना. ऐसी संदेह भयस्थित पुन्हा जाते राजांगणात. परी तो राव अतिसंतप्त तीच आज्ञा आज्ञापी. मग ते दूत निष्ठुरपणे चौरंगा आणि ती कनक कोंदणी त्या लागी बैसवूनी कार्यावरती वैवटले. शुद्ध चराटे बांधून हस्त तदानीत कृष्णा घराते म्हणती बंद सिद्ध केले हस्त खंड विखंड करावया. परी कृष्णागर चव्हाटा नेला हा वृत्तांत सकळ ग्रामात कळला. मग चुंगार चुंगार मेळा विलोकावया धावती. एरीकडे राजांगणी मिळाले थोर प्राज्ञी, परी नृपतीचा क्रोधाग्नी पाहुणी बोलू न शकती कदाचित. तर वृत्तीचा क्रोधानळ लोक बोलाचे सुभद्र जळ प्राशने भेनेने उतावेळ धाव मागे घेतसे. एरीकडे चवटेशी कनक चौरंगी राजसुदासी दुती वैसुनी हस्तपादांसी योजित झाले छेदावया. शस्त्र करून या नग्न त्वरित एके घायल केले हस्त तैसेची झाले चरण व्यक्त भग्न होऊनी पडियेला. एकची आकांत वर्तला तेथे कोणी कोणान विचारी जेथे पाहुणी सकळ संग्रामाते भयभीत संपूर्ण. उपरी योजनी पद निगोती तीक्ष्ण धारा शस्त्रे हानिती तीही एका घाई क्षिती पदकमली पडियेली. मग रुधिराचा भरभराट मही लोटला अपार लोट, जेवी युवती कुंकुम मळवट तेवी धारा शोभली. परी रावत कृष्णागर मूर्छने व्यापुनी तीव्र कनकासनी चौरंगावर उलथोनिया पडियेला. प्राण का होनी कासावीस मुखावरी दाटला फेस उपरी कोरड पडली मुखास श्वेत नयन पै केले. मग ते दुःख पाहुनी लोक दुःखाने करीती महाशोक. आहा कृष्णागरासारखे माणिक व्यर्थ राये भंगिले. एक म्हणती म्हातारपणी राव चढला आहे प्राज्ञी, ऐसा पुत्र लावण्य खानी नष्ट केला पदवीचा. तर राजा परमभ्रष्ट झाला आहे निर्दय नष्ट, आता येथे राहता उत्कृष्ट योग्य काही दिसेना. सहज प्रपंचाची पावली पडतसे आड पावली.
परिराये हृदय क्षमा न केली घात करील कधी तो. आहा एकुलता एक बाळ त्यावरी पाखडीला क्रोधानळ मग प्रजा न्याय कैसा शीतळ वृद्ध राव राहील हा. एक म्हणे राजनीती तैसीच आहे सर्व क्षिती ग्रही दाविली क्रोध संपत्ती धाक पडेल प्रजेते. एक म्हणे भ्रष्ट कृष्णागर कुबुद्धी धरिली मातेवर तै शिक्षा पावला साक्षात्कार राया दोष न लागेची. गोपीडक व्याघ्रे असला तरी का मारू नये त्याला तरी रायाने धर्म पाळिला लोभ धरिला नाही की. वृश्चिक होता दृष्टी व्यक्त तरी का करू नये प्राणात दुष्ट आहे की दुषित मारू नये की त्याला. ऐशा नाना परी युक्ती तर्क वितर्क जग बोलती अपार मेळा चव्हाट्या प्रती मिळाला असे लोकांचा. त्यात सहजा सहज गमन गोरक्ष मच्छिंद्र उभय जाण करिता आले चव्हाटे कारणे तो अपार मेळा देखिला सोडून गर्भाद्री पर्वताते. न्यावे भेटीसी मच्छिंद्राते घेऊन जाता गोरक्षनाथ आले होते त्या ठाई. आले परी सहज चाले नगर दीक्षेची कामना फिरले म्हणून पाहता व्यवहार पावली येऊन तेथे धडकले. धडकले परी अपार मेळ पाहुणी त्यात संचरले गौर बाळ तो कृष्णागर होऊनी विकळ कनक चौरंगी पडियेला. मग मच्छिंद्रा ते पाचारून दाविता झाला गौरनंदन जळसर सुते पाहून परमचित्ती त्रवलासे. परी त्याचा अन्याय काय लोकांपाशी पुसो जाय क्षण स्थिर करून हृदय करणे विलोकी बाळाची. तो सहज अंतरी दृष्टी करिता त्या समजली तयाची माता. आणि कृष्णागरासी वरता अवतार दक्ष आढळला ऐसा शोध शोधिला चित्ती. मग क्रोधी दाटले तपोगबस्ती म्हणे अहोय रांड शक्ती प्रविष्ट झाली लोकांत. परितो आहे मूर्खराय चित्ती योजिता नाही न्याय बाळावरी तिने घाय कोपशस्त्री योजिला. तरी ऐसा बुद्धिभ्रष्ट विषयलोभी अतिवरिष्ठ मही नसावा महाभ्रष्ट मही भार आगळा. लागुनी कांतेच्या बुद्धी संगती बाळा लागी केली आरती तस्मात राव विषय भक्ती ठेवू नये महिसी ऐसे चित्ती धरुनी तिथून उभय निघाले मंडळातून. मग गोरक्षा सकळ खून निवेदिली रायाची. सकळ गोरक्षा निवेदन होता तोही आपले हृदय पाता पावनी म्हणे गुरुनाथा यांचे नाव रंगात आणावे. कृष्णागर तो चौरंगी व्यक्त म्हणून चौरंगी बोलला नितांत. कृष्णागर हे नाम माहीत नाही म्हणून वदलासे. आणि हस्तपादादी सकळ एका चौरंगी झाले सकळ म्हणून चौरंगी गौरबाळ सहज स्थिती वदलासे. असं गोरक्ष मच्छिंद्राते म्हणे राजसदना जाऊ त्वरिते मागून घ्यावे चौरंगात नाथपंथी मिळवावया. मच्छिंद्र म्हणे कर्मशासन रावर आणि ते दुःख दाखव दावून मग न्यावा शिवनंदन नाथपंथी मिळवावया. गोरक्ष म्हणे हो नोहे ऐसे नेव आदी चौरंगास पूर्णपणे नाथपंथास विद्यार्णव करावा. मग त्याचेची हाती रायासी दावावे प्रतापशक्ती आणि त्या रांडे चामुंडे प्रती ओपणे ते ओपावे. तरी आता सौम्य उपचार राय करू वागुत्तर मागून घ्या स्नेह परिवार चौरंगी ते महाराजा. ऐसी गोरक्ष बोलता वाणी अवश्य म्हणे मच्छिंद्र मुनी. मग उभयंता राजसदनी प्रविष्ट झाले महाराजा. पुढे धाडूनी द्वार रक्षक श्रोत करविले नाव दोधिका की मच्छिंद्र गोरक्षक तपो नायक भेटीसे येते महाराजा. राय ऐकून ऐसे नाम मनी उचंबळे भावार्थ प्रेम मनात म्हणे योग द्रुम वंदे असती हरिहरा. परिदम दैवार्णवा सुफळबोध मच्छिंद्र कृपेचा ओळला मेद. ऐसे म्हणून लाग वेग कनकासन सांडिले. सम्यक सामोरा होऊन नृपती दृष्टी देखता मच्छिंद्र जती भाळ ठेवून चरणावरती आलिंगी तसे प्रेमाने म्हणे महाराजा अज्ञान भंगा अज्ञान पतिता बोधली गंगा वळून धीर पावल्या संगा कुशब्द पाप नाशिल. ऐसे म्हणून राव पुढती नमित झाला गोरक्षा प्रती भाळ ठेवणे चरणावरती सभेस्थानी आणिले. बैसवनी कनकासनी षोडशोपचारे पूजले मुनी उपरी उभय जोडून पाणी उभा राहिला सन्मुख. म्हणे महाराज योगद्रुमा तुमचे चरणी असे मम प्रेमा दर्शन दिले भक्तियोग माम मगा भक्त कारणे. तरी आता कामशक्ती वेद कोणता सांगा जती जेवी ऋतुकाल द्रुमा प्रती फळे येतील तैशीच. तरी उल्हासपणे अर्थ दावा मज कारण ते त्यावरी कामना पावन तुष्ट होईल महाराजा. ऐसे बोलता नरेंद्र पाळ मच्छिंद्र चित्त द्रुमाचे फळ शब्द चातुर्य लापिका रसाळ चौरंग भावी निघाले. म्हणे महाराजा नरेंद्रोत्तमा एक काम वेदला आम्हा आज तुमच्या कौंडण्य ग्रामा शासनी बाळ विलो केला. राया तिष्ठता तव कोपाग्न तयाचे हस्तपाद केले भग्न तो जरी तुमचा अन्याय उत्तम आम्हालागी ओपावा. राव ऐशी ऐकुणी माता हृदय गदगदुनी हसत म्हणे महाराजा योगी समर्थ काय त्या कराल नेओनी. म्हणाल करिले सेवा भक्ती तरी भग्न झाला पद असती तरी त्या पंथ गमाया शक्ती काही एक दिसेना. तुम्हीच वाहुनी आपल्या स्कंदी वागवाल की कृपानिधी तो स्वामी तुम्ही सेवक बुद्धी आचराल की महाराजा. यावर बोले मच्छिंद्रनाथ तो सत्यपणे शक्त की अशक्त इतकी की आमुचे अर्थ कासया तू पाहशी. ऐसे बोलता मच्छिंद्र जती अवश्य म्हणे शशांक नृपती घेऊन जावे आवड चित्ती सिद्ध संकल्प महाराजा. ऐसे बोलता धरा पाळ उठून आले तत्काळ परोपकारी अति कनवाळ चौरंगापाशी पातले. कनक चौरंगी सदीरयुक्त तैसाच्या उचलीला महीवर सुत.
नेऊन आपुले शिबिरात हस्तपाद तळविले. येथे श्रुते कल्पना घेती निर्जीवास सजीव करीतो जती. तेने चौरंगी हस्तपादांप्रती स्नेह कडई का तळविले. निर्जीव पुतळा नृत्य करीत ते ते मिळवले गहिनीनाथ. मग हस्तपाद निमित्त काय अशक्य झाले ते. तरी कवे म्हणे पुढील कारण हो ते म्हणून मच्छिंद्राने लोहकडई द्विमूर्धाने स्नेही तळले पदहस्त. तू ते करून दुःखाचे शमन. पुढे पहा म्हणती नेमानेम समान उत्तम फळा मिळू ययासी. ऐसा विचार करून चित्ती तळो लागले पद असती. मग तेथे राहुनी एक राती पुढे गमती महाराजा. चौरंगी स्कंदी वाहून मार्ग गमित असे गौरनंदन. मग ग्राम पाहुनी निघून बद्रिकाश्रमी पातले. शीघ्र जाऊन शिवालयात भावे वंदिला उमाकांत. उपरी चौरंगी ठेवून तेथ काननात संचरले. काननी हिंडता तेथ पाये तो एक गवर देखिले मही देखता विसरती तया ठाई. गुहाग्रहा माझारी तवते गवर परम गोमट पाहू बोलती प्रताप सुभट. म्हणती चौरंगी निश्चय तुळवट येते कसून पहावा. पाहावे तरी कैसे रीते मग काय करते झाले जाती. एक शिळा विस्तीर्ण शक्ती गोरक्षनाथे आणली. आणले परी गुहागृहात उचलून वरल्या जमिनीत शस्त्र अस्त्र जल्पुनी तेथे अंधार व्यक्त केलेसे. ऐसे कृत्य करून तेथे पुन्हा परतून आले नाथ. स्कंदी वाहुनी चौरंगी ते पुन्हा परतून गेले त्या ठाई. तेव्हा गृहद्वारा समीप तरू एक होता विशाळ रूप त्याखाली प्रतापदीप सावलीत बैसले. बैसले परी गोरक्षासी मच्छिंद्र म्हणे भाव उद्देशी बा अनुग्रह चौरंगासी याच ठाई ओपावा. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ गोरक्ष वदतसे उत्तर राहते. मम अनुग्रह तपासरीत लाभ होतसे महाराजा. तरी चौरंगीचे अनुष्ठान पूर्ण सर्वी मी पाहीन मग प्रसन्न चित्ते देईन अनुग्रह महाराजा. ऐसे बोलता वरदोक्ती मच्छिंद्र म्हणे बरवी नीती. तरी याची ठाई चौरंगी प्रती तपा लागी स्थापावा. ऐसे म्हणून गोरक्षासी पुसत झाला चौरंगासी हे बाळा तू पूर्ण तपासी बसतोसी की या ठाया. यावरी बोले चौरंगनाथ मी मान्य तुमचे कर्तव्यात जेथे ठेवाल राहीन तेथ सांगाल ते करीन तैसेची. परी एक मागणे आहे ते तुम्ही जावे कोण्या दिशाते. परी प्रतिदिनी माझा हेत कूर्मदृष्टी रक्षावा. इतके माते दिल्यास दान सकळात माझे कल्याण दिवसानुदिवस माझे स्मरण तव धवळारी पाळावे. तुम्हा सवता माझे स्मरण त्या कृपे होईल माझे पोषण. जैसे कूर्म दृष्टी करून बाळा लागी पोषित असे. ऐसे बोलता चौरंगनाथ उभय झाले तो शवंत. मग उचलून गुहागृहात चौरंगी ते ठेविले. ठेविले परी त्याच सांगती बारे ऊर्ध्व करी का दृष्टप्रती.
शिळा सुटक दिसे क्षिती पडेल वरती तुझराया. परी आपुले प्रसादे करून तू ते देतो एक वरदान. दृष्टी याजवरून काढू नको कदापि. जरी दृष्टी किंचित चुकूर होता पडेल अंगावर, मग प्राण सोडून जाईल शरीर चूर्ण होशील रांगोळी. मग पुढील कार्य साधेपर्यंत सकळ राहिले नर देहात. तरी जतन करून शरीरात ही तापले जोडी का. एक मग एक मंत्र सांगून गाणी म्हणे करी याची सदा घोकणी. ए निची सर्व तपा लागून प्राप्त होशील पाडसा. मग गोरक्ष जाऊन उत्तम फळाते तया सामोरे आणून ठेवीत. म्हणे हे फळ भक्षुनी निश्चिते पूर्ण तपा आचरिका. परी आणि राय तू ते दृष्टी रक्षावी जीवितो निमित्ते मंत्र जपावा तपोवर्ते फळे भक्षावी क्षुदेशी. ऐसी त्रिविधा गोष्टी तू ते सांगितली परी रक्षी जीवाते. तो आम्ही लवकरी करून तीर्थाते तुझपाशी येऊ की. ऐसे सांगून चौरंगाशी बाहेर निघे गोरक्षेसी शिळा आपले गुहाद्वारासी बंधन केले दृष्टी तर वा या उपरांती तपाचार शक्ती चामुंड स्मरला लावणी चित्ती तव त्या स्मरता येऊन क्षिती गोरक्षा ते भेटल्या. म्हणती महाराज योगोत्तमा कामना उदेली कोण तुम्हा तैसेच अर्थ सांगून आम्हा स्वार्थ लागे मिरविजय रे म्हणे हो शिवाननी मम प्राण आहे या स्थानी. तरी त्या चक्षुदे लागून नित्य फळे आहो पावे. हा नावी परी गुप्तार्थ फळे ठेवावी का न त्या नकळत श्रेय उचलून जावे त्वरित. नित्य फळे ओपावी. ऐसे सांगून चामुंडीसी चालते झाले तीर्थवाली. सहज चाली चालता म्हैसी गिरनार पर्वती पोहोचले. हे रिकर चामुंडा सकळ उत्तम आणून देत फळ. शिळा उचलून होता वेळ कानात सांडिती सांडिती परी कैसे रीती गुप्त सेवा करून जाती.
परी चौरंगी महाजती शिळाभये दाटला. मनात बने गुरु वचन की शिरात घेईल तुझा प्राण म्हणून दृष्टी या कारण अखंडित रक्षावे. ऐसी भावना आणून चित्ती दृष्टी ठेवी शिळे प्रती मुखी नाम मंत्र उक्ती आराधित सर्वदा. परी त्या शिवेच्या भये करून खाऊ विसरला फळा कारण किंचित वायूचे होता गमन तोची आहार करीत शिळेवरती सदा दृष्टी परी ऊर्ध्वभागी उपिली दृष्टी.
अंग हलवेना मही पाठी अर्थ काही चालेना. जर येई करावे चलन वलन ज्ञानदृष्टीचे चुकूरपण शिळा झाली घेईल प्राण म्हणून न हले ठायते. फळे जरी चाचपुनी घ्यावे हाती नेनो तिकडे जाय अवचिती. चित्त गेली इंद्रिय समजती तया मागे धावती. मग चित्त बुद्धी अंतःकरणही तो ऐक्य असती तिघे जण. फळ स्पर्शिता भावने करून भ्रष्ट होईल सर्वस्वी. मग मंत्ररूपे स्मरण शक्ती आ बुद्ध करील माझी मती. म्हणून सांडिले फलप्राप्ती योगाहुनी लक्षित असे. ऐसी काचणी करून आठत चालले हृदय प्राण परिते रुधिर मांस लक्षून आठत आहे तव सत्य. रुधिर मांसा लागुनी भक्षित भक्षुनी उदकमय करीत शेवटी चित्तासी हरित भक्षण करीत असे नित्यशा. चित्ताटिले सकळ रुधिर पै शरीर उरले असती पंजर. वरी उगवली त्वचा त्यावर गवसरी विराजे. जो वरी शरीरी असे प्राण तो वरी अस्तित्वाच्या प्राण तो वरी अस्तित्वाच्या घ्राण. प्राण भंगल्या भंग जाण सर्वत्रासी माहिती. नारी त्वचा अस्ती चौरंगी उतरला देहाप्रती सूक्ष्म शरीरी आपण भूती त्रासुनिया पळाले. मग तो देह काष्ठा समान बोला रहित चलन वलनहीन. ऐसे पाहुनी बाळ ताने वारुळवरी रशिले. मग तितक्या दृष्टी हरल्या प्रती मुखी ध्वनी मंत्रशक्ती तितके उरे. मग निश्चित तिकडे जिकडे तिकडे झाले ऐसे परी चौरंगी ते झाले आहे निज ध्यात. यावरी पुढील स्वार्थी पुढील अध्यायी ऐकाते. तर या ग्रंथ नवरत्न हार आणि वैडोरे स्वती जाफर तुम्हा श्रुती शृंगार धुंडी सुत अर्पित नरवंश मारुते मालू नर शरणागत तो हा भक्तिपूर्वक ग्रंथ श्रुत्या ते संकल्पिला. सशी भक्ती कथा सार समर्थ गोरक्ष काव्य किंवा सदा क्षेत्र 31 अध्याय गोळा कृष्णार्पणमस्तु. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सर सोंड वक्र तुंद्रेत्नी नयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वदलं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम राम राम.